तेली समाज मंगल कार्यालयाचं भूमिपूजन, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि सर्व माता भगिनींच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचा उपस्थित आपल्या जिल्हा परिषद गटाचे सदस्य, भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय मधुभाऊ काटे, आपल्या समाजाचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर शांतीलालजी तेली, आपल्या सगळ्यांचा अभिमान असलेल्या आपल्या गावाच्या सुपुत्री आदरणीय रत्नाताई, सगळ्यांचं नाव घ्यायची इच्छा आहे. सर्व सन्माननीय समाज बांधव, सन्माननीय व्यासपीठ, समोर उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आपल्या या मंगल कार्यालयाचं भूमिपूजन अतिशय मंगलमय वातावरणात झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. या समाजाचं मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो की सगळ्यांनी एकत्रित येऊन एक सुंदर अशी जागा तर पहिले मिळवली आणि त्या जागेचा एक मोठा प्लॅन आपल्या डोळ्यासमोर आहे आणि तो लगेच पूर्ण होईल असं मला वाटत नाही, परंतु निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये वर्ष 2 वर्षामध्ये जे काही चित्र तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही रेखाटलेलं आहे ते चित्र हे 100% पूर्ण होईल अशी मी आपल्याला खात्री देतो. आज मी 20 लाख रुपये दिलेले आहेत, आपलाही काही सहभाग त्याच्यात आहेच, परंतु मी आपल्याला खात्री देतो की आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. येणाऱ्या काळात मग ते 25-15 असेल, माझा आमदार फंड असेल, पण जी काही वास्तू उभी राहील ती भव्य दिव्य उभी राहील असं मी या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला सांगतो. मी या समाजाच्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. इथे मला सांगितलं गेलं की 4-5 तरुण तरुणी आमच्या ह्या MBBS, MD, BAMS अशा उच्च शिक्षित पदव्या घेऊन येणाऱ्या काळामध्ये या समाजाची सेवा तर करणारच आहे, पण ज्या पद्धतीने आदरणीय रत्नाताईंनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या स्वतःच एक लेडीज असताना सुद्धा एक स्वतःचं नाव लौकिक केलं आणि केंद्रामध्ये एका उच्च पदावर त्यांची निवड केली गेली. हे तुमचं आणि माझं सगळ्यांचं अभिमानासारखी गोष्ट आहे की ज्यांचा केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाने विचार केला, गेल्या अनेक वर्षापासून ते या समाजाची सेवा करताय, भारतीय जनता पक्षाच्या विविध पदांवर ते काम करताय आणि त्या माध्यमातूनच एक शिक्षिका म्हणून त्यांची त्या ठिकाणी निवड केली गेली. त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. मला आत्ताच कळलं की 2 दिवसापूर्वीच ताईंचा वाढदिवस होता. नेमकं आपल्याला सगळ्यांना त्या कदाचित वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला भेटल्या नाही, पण ताई, बिलेटेड हॅपी बर्थडे आमच्या सगळ्या माता भगिनींकडून, बांधवांकडून आपल्याला वाढदिवसाच्या निमित्तानं मी मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या हातून या समाजाची, या देशाची अशाच पद्धतीची सेवा हो, परमेश्वर आपल्याला उदंड आणि निरोगी आयुष्य देवो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. मला खरंच वेळ नाहीये. खरं म्हणजे माझ्या प्रोग्रामपेक्षा मातोश्रीची तब्येत थोडीशी डळमळीत आहे, नाही तर इतका सुंदर, इतक्या गोड कार्यक्रमाला निश्चितपणे मला वेळ द्यायला आवडलं असतं. अनेक मुली आपल्या तयारी करून आलेल्या आहेत, त्यांचे काही सांस्कृतिक कार्यक्रम आहेत आणि सुंदर असा घरगुती कार्यक्रम आपला या ठिकाणी होता, परंतु दुर्दैवाने मला त्याचा लाभ घेता येणार नाही. निश्चित येणाऱ्या काळामध्ये लवकरच पुन्हा या मंगल कार्यालयाचं उद्घाटन असेल किंवा कुठलाही सामाजिक कार्यक्रम असेल, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पुन्हा येईल. या ते पुन्हा येईल सारखं झालं आणि येईल, काही अडचण नाही. तर मी पुन्हा एकदा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना आपल्या भावी जीवनासाठी मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. मला या ठिकाणी बोलवलं, माझा सत्कार केला आणि तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आपल्याला धन्यवाद देतो की ज्या पिंपळगावकरांनी मागच्या टर्मला मला मायनस ठेवलं होतं आणि मी 5 वर्ष तेच टोमणे यांना सगळ्यांना मारत होतो, पण त्यांनी ह्या वेळेस सगळी कसर काढून, पूर्ण भर काढून या पिंपळगाव शहरामध्ये मला प्रचंड मताधिक्य दिलं. त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. खास करून माता भगिनींचे मानतो की ह्या लाडक्या बहिणी इकडचा तरी थोडाफार चघून जाईल, सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठेतरी जाईल. पण ह्या इतक्या निष्ठावान राहिल्या की यांनी नवऱ्यांचं बी ऐकलं नाही. त्याच्यामुळे तुमचे मनापासून आभार मानतो. अर्थात तुमचे मानत नाही असं नाही, तुमचेही मानतो. सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो आणि खरंच दिलगिरी व्यक्त करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही बसा, कंटिन्यू करा.